हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, केस गळती ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, पण ती अतिप्रमाणात होत असेल तर त्याच्यावर उपाय करणं सुद्धा आवश्यक आहे, अन्यथा केसांचे प्रचंड नुकसान होऊ शकते. केस गळतीच्या समस्येवर लोक खूप प्रकारचे उपचार करतात, पण हे उपचार दीर्घकाळासाठी लाभदायक नसतात. केमिकलयुक्त ब्युटी ट्रीटमेंट घेण्यापेक्षा केस गळतीवर आयुर्वेदिक उपाय करण्यावर भर द्या. आयुर्वेदिक उपचारांमुळे आपले केस मुळापासून मजबूत होतात. तसेच केसात कोंडा होणे, केस गळणे, केस तुटणे इत्यादी समस्या सुद्धा दूर होण्यास मदत होते. तुम्हाला सुद्धा सुंदर, घनदाट, लांबसडक केस हवे आहेत का? मग तुम्ही केसांसाठी कडुलिंबाचा वापर करा. कडुलिंब केसांच्या समस्येवर जादूप्रमाणे काम करतो. कडुलिंबाला त्याच्या औषधी गुणधर्मामुळे विशेष महत्त्व आहे. कडुलिंबाची पाने आणि त्याच्या अर्कात अँटीसेप्टिक, दाहविरोधी, अँटीऑक्सिडंट हे प्रमुख तत्व असतात आणि यामुळेच उपचारासाठी कडुलिंबाचा उपयोग केला जातो. कडुलिंबात फॅटी ॲसिड, खनिजे आणि जीवनसत्वे असतात, जी आपल्या त्वचेसाठी आणि केसांसाठी लाभदायक असतात. सौंदर्यवृद्धीसाठी कडुलिंब महत्त्वाची भूमिका पार पडतो. कोणालाही हेवा वाटावा अशी त्वचा आणि असे केस आपण कडुलिंबाचा दररोज उपयोग करून मिळवू शकतो. पहिल्यांदा आपण केसांच्या गळतीसाठी कडुलिंबाचा वापर कसा करायचा हे समजून घेणार आहोत. त्यानंतर मी तुम्हाला त्वचेसाठी कडुलिंबाचा वापर कसा करायचा हे समजून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा जाणून घेऊया केसांच्या गळतीसाठी कडुलिंब कशा प्रकारे उपयोगी आहे. कडुलिंबामध्ये बुरशीनाशक घटक असतात, म्हणूनच केसातील कोंडा घालवण्यासाठी कडुलिंबाचा उपयोग होतो. कडुलिंबामुळे केसातील खाज, कोंडा, दाह आणि चुरचुरपणा कमी होतो. केसांच्या मुलाशी कडुलिंबाच्या तेलाने हलकासा मसाज केल्यास केसांच्या मुलाशी असलेला रक्ताचा प्रवाह सुधारतो आणि केस भरभर वाढायला मदत होते. कडुलिंबात मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे ते केस अवकाळी पांढरे करणाऱ्या फ्री रेडिकल्सना रोखतात. केसांना कडुलिंबाचं तेल किंवा कडुलिंबाच्या पावडरचा हेअर मास्क लावल्यास केस अवकाळी आणि लवकर पांढरे होत नाहीत. केसांचं आरोग्य नीट राखायचं असेल तर केसांना हवं असलेले पोषक घटक मिळणं गरजेचं आहे. कडुलिंबात महत्त्वाचे फॅटी ॲसिड असतात. या फॅटी ॲसिडमुळे टाळूचं पोषण होतं, त्याचबरोबर केस मऊ होतात आणि केसांसाठी कडुलिंब कंडिशनरचं काम करतो. आता समजून घेऊया केसांसाठी कडुलिंब वापरायचा कसा. अगोदर कडुलिंबाचं पाणी कसं बनवायचं आणि ते कसं केसांसाठी वापरायचं हे समजून घेऊया. कडुलिंबाची दहा ते पंधरा पाने स्वच्छ धुवून घ्या. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी घ्या आणि ते गरम करा. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये कडुलिंबाची पाने टाका. गॅसच्या मध्यम आचेवर हे मिश्रण गरम होऊ द्या.
पाणी तोपर्यंत उकळून घ्या जोपर्यंत पाणी अर्धे होत नाही. पाणी आटल्यानंतर गॅस बंद करा आणि पाणी थंड होऊ द्या. त्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये पाणी गाळून घ्या आणि शॅम्पू केल्यानंतर या पाण्याचा उपयोग करा. हे पाणी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं नाही हे लक्षात ठेवा. मग हे पाणी वापरायचं कसं आहे? शॅम्पू लावल्यानंतर थंड पाण्याने केस स्वच्छ धुवून घ्या. यानंतर कडुलिंबाच्या पाण्याचा केसांसाठी कंडिशनर सारखा उपयोग करायचा आहे. शॅम्पू केल्यानंतर कडुलिंबाचे जगभर पाणी हळूहळू केसांवर ओता. कडुलिंबाच्या औषधी गुणधर्मामुळे डोक्याच्या त्वचेचे खोलवर पोषण होईल. आणि एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, हे पाणी वापरल्यानंतर पुन्हा केसांना शॅम्पू लावू नका. तसेच तुम्ही कडुलिंबाच्या पानांचा हेअर मास्क बनवून सुद्धा वापरू शकता. कडुलिंबाची काही पाने चांगली सुकवून घ्या, त्यानंतर मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवा. एका वाटीमध्ये तीन चार चमचे कडुलिंबाची पावडर घ्या, त्यामध्ये पाणी घाला आणि चांगली पेस्ट बनवा. ही पेस्ट संपूर्ण टाळूवर लावा, केसांना लावा आणि मग त्यानंतर चाळीस मिनिटे थांबा. चाळीस मिनिटं झाल्यानंतर तुम्ही केस शॅम्पूने चांगल्या प्रकारे धुवून घ्या. आठवड्यातून एक ते दोन वेळा तुम्ही असं करू शकता. तुम्ही कडुलिंबाच्या पानांचं तेल बनवून सुद्धा केसांना लावू शकता. कडुलिंबाचे तेल बनवण्यासाठी प्रथम कडुलिंबाची पाने स्वच्छ धुवून बारीक करून घ्यावीत. त्यानंतर ही पेस्ट खोबरेल तेलामध्ये उकळून तेल तयार करावे. कडुलिंबाचे तेल हलकेसे गरम करा. त्यानंतर बोटाच्या सहाय्याने टाळूवर लावून कमीत कमी तीस मिनिटे मसाज करा. त्यानंतर कडुलिंबाचे तेल डोक्यावर तासभर तसेच ठेवा. एका तासानंतर केस शॅम्पूने धुवून टाका. कडुलिंब हे फक्त केसांसाठीच नाही तर त्वचेसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. आता आपण थोडक्यात समजून घेऊया की कडुलिंब त्वचेसाठी कसे उपयोगी आहे आणि त्याचा वापर त्वचेसाठी कसा करायचा. कडुलिंबामध्ये जीवाणू विरोधक घटक असतात आणि चेहऱ्यावर मुरूम आणि पुटकुल्या येण्यास जीवाणू जबाबदार असतात. त्यामुळेच मुरूम आणि पुटकुल्यांवर उपचार करण्यासाठी आणि चेहऱ्यावर मुरूम आणि पुटकुल्या येऊ नये म्हणून कडुलिंबाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर चेहऱ्यावरील तेल हे मुरूम आणि पुटकुल्या येण्यास कारणीभूत असतं. कडुलिंबाच्या उपयोगाने या जास्तीच्या तेल निर्मितीला अटकाव होतो. कडुलिंबाच्या पानात असणाऱ्या पोषक घटकांमुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडत नाहीत. वय दर्शवणाऱ्या चेहऱ्यावरील रेषा काळे डाग कडुलिंबाच्या उपयोगाने जातात. त्वचा स्वच्छ नितळ होते आणि त्वचेचा पोत सुधारतो. वृक्ष त्वचेवर कडुलिंब हा एक उत्तम उपाय आहे, कारण कडुलिंबामध्ये जीवाणूविरोधक आणि दाहविरोधक घटक असतात जे आपल्या त्वचेला थंडावा देतात. संवेदनशील त्वचेच्या समस्या सोडवण्यासाठी कडुलिंबाचा उपयोग होतो. त्याचबरोबर कोरडी त्वचा सुद्धा कडुलिंबाच्या उपयोगाने मऊ होते. कडुलिंबाच्या नियमित वापराने चेहऱ्यावरील व्हाईट हेड्स आणि ब्लॅक हेड्स कमी होतात. कडुलिंबाच्या वापरामुळे चेहऱ्यावरील मोठी छिद्र भरून निघतात आणि त्यातील दूषित घटक निघून जातात. छिद्र स्वच्छ होतात, छोटी होतात आणि घट्ट होतात. आता समजून घेऊया त्वचेसाठी कडुलिंबाचा वापर कसा करायचा. मी तुम्हाला इथे दोन फेस पॅक बद्दल सांगणार आहे. हे दोन्ही फेस पॅक तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावू शकता आणि स्वतःला सुंदर बनवू शकता.
पहिला फेस पॅक बनवण्यासाठी एक चमचा कडुलिंबाच्या पानांची पेस्ट घ्या. त्यामध्ये दोन चमचे दही घाला. चांगले मिक्स करा. त्यानंतर हलक्या हाताने तुमच्या त्वचेवर लावा आणि वीस मिनिटं त्वचेवर सोडून द्या. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या. हा पॅक कमीत कमी आठवड्यातून दोन वेळा तुमच्या चेहऱ्यावर लावा. त्यामुळे तुमचा जो चेहरा आहे तो सुंदर आणि डागरहित बनेल. त्यानंतर दुसरा फेस पॅक बनवण्यासाठी एक चमचा कडुलिंबाची पेस्ट घ्या. त्यामध्ये दोन चमचे गुलाब पाणी घाला. हवं असल्यास तुम्ही जास्त पाणी सुद्धा वापरू शकता. ही पेस्ट बनवून वीस मिनिटं तशीच सोडून द्या. त्यानंतर वीस मिनिटांनी तुमच्या चेहऱ्याला लावा. साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवून टाका. असं केल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल्स दूर होतील, तुमची त्वचा कोमल आणि चमकदार बनेल. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.